हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सुंदर सम आहे, खूपच ब्युटिफुल सम आहे. आपल्याला फक्त स्टेटमेंट दिलंय, फिगर ड्रॉ करावं लागेल. पहिल्यांदा वाचून घेऊया काय दिलंय. Triangle A B C is an equilateral triangle, म्हणजे एक ट्रायंगल ड्रॉ करायचं जे इक्विलॅटरल आहे, म्हणजे त्याचे सगळे साईड इक्वल आहेत. पुढे दिलंय की point P is on base B C such that P C is one third of B C. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला पी ला लोकेट करायचं, ते बीसी वर कुठे आहे ते आपल्याला डिसाईड करायचंय. कसं आहे, P is on base B C, म्हणजे पी एक पॉइंट आहे जे बीसी वर आहे, पण कुठे ते आपल्याला डिस्कस करायचं. Such that P C is one third of B C. आता हे जे दिलंय ना इन्फॉर्मेशन, हे समजून घ्या. P C is one third of B C. One third of B C म्हणजे काय, म्हणजे जर आपण बीसी ला तीन इक्वल भागामध्ये ओके डिवाइड केलं, ओके तीन इक्वल पार्ट मध्ये डिवाइड केलं, तर त्याच्यातून एक पार्ट जे आहे ते आहे पीसी. पण ते सी पासून पी ते हा म्हणजे ते पी जे आहे ते सी च्या जवळ असणार आहे, ते फर्स्ट पार्ट, ते पार्ट घ्यायचंय. ते समजतंय का? म्हणजे इकडे येणार आहे C P is one part out of the three parts of B C. म्हणजे जे बीसी चे तीन पार्ट्स आहेत त्याच्यामधून एक पार्ट आहे सीपी, आणि ते सीपी आहे म्हणजे सीच्या जवळ आहे पी. हे समजून घ्यायचं, हे महत्वाचं. आणि आपल्याला सांगितलं पण आहे फाइंड एपी, म्हणजे ए आणि पी जोडावं लागेल आणि त्याचं लेंथ आपल्याला फाइंड करायचं. अजून काय दिलंय, एबी चा लेंथ सिक्स दिलाय. आता एबी सिक्स म्हटलं तर एसी पण सिक्स आहे, बीसी पण सिक्स आहे. का बरं? कारण आपल्याला माहिती आहे इक्विलॅटरल ट्रायंगल आहे आणि आपल्याला एपी शोधायचंय. ओके, आता एपी शोधायचंय, फाइंड करायचंय, मिळणार कसं? मिळणार का बघा. मी सांगणार हो इकडे काय युज करू शकतो का आपण? काहीच नाही, काहीच नाही दिसतंय. ओके, अशा वेळी आपल्याला फाइंड तर करायचंय ट्रायंगल मध्ये, कसं करायचं? एक सोपं एकदम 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 सोपं कन्स्ट्रक्शन आहे. काय करायचं, एक परपेंडिक्युलर ड्रॉप करा. म्हणजे ए पासून जर आपण एक परपेंडिक्युलर ड्रॉप केलं तर काय होतंय, आपल्याला एक राईट अँगल ट्रायंगल मिळतंय, जिकडे एपी त्याचा साईड आहे. म्हणजे आता तुम्ही सांगा राईट अँगल ट्रायंगल आहे आणि एपी शोधायचं म्हणजे आपण पायथागोरस थिअरम अप्लाय करू शकतो. आणि पायथागोरस थिअरम अप्लाय केल्याने काय होणार आहे, A P square is equal to A M square plus M P square असं लिहिणार. म्हणजे तुम्ही सांगणार ओके एपी फाइंड करायचंय म्हणजे आपल्याला एएम ची गरज लागेल आणि एमपी ची गरज लागेल. म्हणजे आपल्याला आता दोन गोष्टी करायच्या, एम आणि एमपी या दोघांचं लेंथ फाइंड करायचंय. हे मिळालं तर पायथागोरस थिअरम अप्लाय करा आणि आपल्याला एपी मिळणार. हे डिस्कशन महत्वाचं, हे समजलं, हे इम्पॉर्टंट, हे लक्षात ठेवायचं. मी सांगणार ओके ओके आता एएम आणि एमपी पाहिजे, बरोबर? ओके, तर एएम येणार कसं? तर बघा फिगर मध्ये आणि सांगा एएम जे आहे ते कोणत्या एका ट्रायंगलचं साईड आहे का बघा ना.
हो, ट्रायंगल एएमबी नाही तर ट्रायंगल एएमसी, कोणतं एक घ्या. ओके, तर या ट्रायंगल मध्ये आपल्याला काय माहित आहे का बघा. तुम्ही सांगणार ओके या ट्रायंगल मध्ये एक अँगल नाईन्टी डिग्री आहे. ओके, तुम्ही सांगणार एक अँगल नाईन्टी डिग्री आहे, अँगल एएमसी नाईन्टी डिग्री का? कन्स्ट्रक्शनमुळे. अजून काय माहित आहे का? अजून एक अँगल बघा बघा बघा, लक्षात घ्या, गिवन आहे ते बघा आणि सांगा हो हो अँगल सी जे आहे ते सिक्स्टी डिग्री आहे का? Angle of an equilateral triangle म्हणजे एक अँगल नाईन्टी आहे, दुसरा अँगल सिक्स्टी आहे, म्हणजे उरलेलं जे अँगल आहे त्याचं मेजर किती असणार आहे? Thirty degree. Very good, ते लिहायचं रिमेनिंग अँगल म्हणजे अँगल थर्टी आहे, सिक्स्टी आहे, नाईन्टी आहे, म्हणजे ट्रायंगल काय? Thirty degree, sixty degree, ninety degree triangle. आणि हे ट्रायंगल आलं म्हणजे कोणतं थिअरम वापरायचं माहित आहे? By thirty degree, sixty degree, ninety degree triangle theorem. आणि या थिअरमने आपल्याला काय रिझल्ट मिळतंय ते ऑलरेडी आपल्याला माहित आहे ना, आपण डिस्कस केले एका व्हिडिओमध्ये, नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. ओके, आणि या थिअरमने आपल्याला दोन रिझल्ट भेटतात, एक तर side opposite to sixty degree आणि दुसरं side opposite to thirty degree. आता side opposite to sixty degree म्हटलं तर एम ते सर आपल्याला पाहिजे, म्हणजे फाइंड करा, म्हणजे आपण लिहिणार A M is equal to root three upon two into hypotenuse. Hypotenuse काय? एसी. आणि रिझन काय लिहायचं? Side opposite to sixty degree. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, म्हणजे A M is equal to root three upon two into AC चं लेंथ माहिती आहे आपल्याला सिक्स, म्हणजे टू वन जा टू थ्री जा काय आलं? थ्री इंटू रूट थ्री म्हणजे आलं थ्री रूट थ्री, म्हणजे आपल्याला एएम चं लेंथ आलं आहे. Very good. आता आपल्याला फक्त काय पाहिजे? एमपी. ओके, आता फक्त एमपी पाहिजे. ओके, आता एमपी कसं येणार आहे? आता आपण हेच ट्रायंगल घेतलं ना एएमसी. एएमसी मध्ये आपण side opposite to sixty degree घेतलं, दुसरं काय? Side opposite to thirty degree. आता इकडे side opposite to thirty degree म्हणजे सीएम ना. चला सीएम फाइंड करूया, चला चला फाइंड करूया. म्हणजे काय आला C M side opposite to thirty degree काय असतं? हाफ ऑफ the hypotenuse, म्हणजे आपण लिहिणार हाफ ऑफ एसी, आणि याचं रिझन काय? Side opposite to thirty degree. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, म्हणजे आपण लिहिणार C M is equal to half of A C, that means half of six. आता कॅन्सलेशन करा, टू वन जा टू थ्री जा, म्हणजे किती आलं आपल्याला इकडे सीएम चं लेंथ आलंय थ्री सेंटीमीटर. तुम्ही सांगणार ओके आपल्याला सीएम आलंय पण आपल्याला एमपी पाहिजे ना. जर आपल्याला सीपीचं व्हॅल्यू मिळालं म्हणजे आपल्याला मिळणार सीपी. सांगणार हो सीपी बद्दल इन्फॉर्मेशन दिले ना, काय ते ते लिहूया की पीसी जे आहे ते आहे one third of B C. C आपल्याला माहिती आहे किती आहे six, one third of six म्हणजे थ्री वन जा थ्री टू जा, म्हणजे किती आलं टू सेंटीमीटर. That means आपल्याला आता सीएम चं लेंथ माहिती आहे थ्री, सीपी चं लेंथ माहित आहे टू, म्हणजे आता आपल्याला एमपी भेटणार का? ओके मिळणार आहे, लिहूया. म्हणजे आपण काय लिहिणार? M P plus C P is equal to काय ते सीएम. रिझन काय? C dash P dash M. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. एमपी चा व्हॅल्यू आपल्याला माहित नाही पण पीसी चं लेंथ माहित आहे किती आहे टू, आणि सीएम चं लेंथ किती आहे थ्री, म्हणजे थ्री मायनस टू म्हणजे आपल्याला मिळणार आहे A P is equal to three minus two and that is equal to one centimetre. आता आपल्याला एमपी मिळालं आहे. आता काय करायचं? पायथागोरस थिअरम कोणत्या ट्रायंगल मध्ये? ट्रायंगल एएमपी मध्ये. म्हणजे ते स्टेप्स लिहा. In triangle A M P, angle A M P is equal to ninety degree. आता पायथागोरस थिअरम अप्लाय करण्याने आपल्याला काय मिळणार आहे? A P square is equal to A M square plus M P square. Reason लिहा विसरू नका, बाय पायथागोरस थिअरम. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. एपीचं व्हॅल्यू माहित नाही, पण एएम चं व्हॅल्यू माहित आहे three root three the whole square plus MP चं व्हॅल्यू माहित आहे ते आहे वन, तर लिहिणार वन स्क्वेअर. आता थ्रीचं स्क्वेअर काय? थ्रीचं स्क्वेअर आहे नाही. रूट थ्रीचं स्क्वेअर काय? थ्री. नाईन इंटू थ्री किती आलं? ट्वेंटी सेव्हन प्लस वनचं स्क्वेअर वन. तर ट्वेंटी सेव्हन प्लस वन किती आलं? ट्वेंटी एट. म्हणजे आपल्याला A P square equal to twenty eight आलंय. आपलं एपीचं लेंथ फाइंड करायचंय म्हणजे याचं स्क्वेअर रूट, म्हणजे आपण नेक्स्ट स्टेपला लिहिणार A P is equal to root of twenty eight. तर तुम्ही सांगणार याला आपण फॅक्टराइज करू शकतो. याला फॅक्टराइज केल्याने काय म्हणणार आहे? Root of four into seven, right? Four तर परफेक्ट स्क्वेअर आहे म्हणजे त्याचं स्क्वेअर रूट आलं टू. सेव्हन परफेक्ट स्क्वेअर नाही म्हणजे ते रूट मध्येच राहणार आहे. म्हणजे आपल्याला उत्तर काय आलंय? A P is equal to two root seven centimetre. आणि हे झालं सम. आता एपीचं लेंथ मिळालं, मला सांगतो सोपं होतं की नाही? पण हे कधी सोपं झालं? जेव्हा आपण ते स्टार्टिंगला जे कन्स्ट्रक्शन आहे ते का करतोय ते समजलं. आणि कन्स्ट्रक्शन केल्यानंतर हे समजायचं की आपल्याला जर एपी पाहिजे म्हणजे काय पाहिजे आपल्याला? एएम आणि एमपी. आणि म्हणजे ते समजलं की आपल्याला समजतं की आपल्याला गिवन कसं युज करायचं आणि स्टेप्स कसं लिहायचं. आता तुम्हाला समजलं, आवडलं म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, प्रॅक्टिस सेट वन पॉईंट four साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.